हाय, हॅलो, नमस्कार. तर मी वर्षा माझ्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजचा ब्लॉग आहे गुढीपाडव्या दिवशीचा. तर बघा सहा बेचाळीस झालेत आणि मी उठली आहे. तर उठल्या उठल्या सगळ्यात पहिल्यांदा काम काय करते, आंघोळीला पाणी ठेवले, कारण की आंघोळ केल्याशिवाय तर डाळ वगैरे घालू शकत नव्हते, कारण प्रसाद वगैरे आपल्याला दाखवायचा असतो गुढीला देवाला, त्याच्यामुळे काहीच करू शकत नव्हतो आंघोळ केल्याशिवाय. तर रेग्युलरचं जरा चालतं, पण सणा दिवशी आंघोळ केल्याशिवाय डोकं वगैरे धुतल्याशिवाय नाही करत काय. तर आंघोळ वगैरे केली आणि त्याच्यानंतर पहिल्यांदा सगळ्यात पहिल्यांदा डाळ शिजायला घातली. तर अर्धा किलो डाळ मी आणली होती, त्याच्यातली थोडीशी ठेवली आणि बाकीची घातली, कारण म्हटलं कोणी जर आलंच पोळ्या खायला तर मग होऊन म्हणजे पुरायला पाहिजे. आधी तर मला अंदाज वगैरे काही कळत नाही जास्त, त्याच्यामुळे मग कमी जास्त व्हायला नको, मग थोडी जास्त एक्स्ट्राचीच डाळ घातली. आणि डाळ घातल्यानंतर मग बाकीच्या कामाला लागले. तर इथं जी कळशी पितळेची वगैरे त्या दोन दिवसाला घासावीच लागते, कारण लगेच डाग पडतात त्याच्यावर पाण्याचे वगैरे. तर पितांबरीनंच घासते मी, पितांबरी तशी चांगली आहे पण पाण्याचे वगैरे डाग पडतातच, त्याच्यामुळे दोन दिवसाला घासावे लागते. तर काल मी घासली नव्हती, म्हटलं आज गुढीपाडवा पण आहे आणि सगळेच भांडी घासायची होते पाण्याची जी असतात ती. तर त्या तेव्हा मग मी ही कळशी घासली आणि जे प्यायचं पाणी होतं ते भरून ठेवलं त्याच्यामध्ये. आणि आता हंडा वगैरे पण स्वयंपाकासाठी पाणी लागणार आहे, तर हंडा वगैरे पण ताज्या पाण्याने भरून ठेवते. तर इथं जो देवाचा तांब्या लागणार आहे जो गुढीसाठी, तो पण घासून ठेवला लागलेच. तर इथे बघा, आणि इथे पाणी ठेवलं आहे ह्यांच्यासाठी. आणि इथे माझं डाळ वगैरे शिजली आहे, आता गूळ वगैरे चिरून ठेवला आहे, पीठ मळलं आहे, त्याच्यानंतर मसाला पण आमटीचा तयार करून ठेवला आहे. आता इथे डाळ शिजायला टाकली, म्हणजे डाळ शिजली फक्त त्याच्यामध्ये गूळ आणि वेलचीची वगैरे आपण पूड टाकतो, ते चालली प्रोसेस पुरणाची. तर काळा गूळ आणलेला ह्यावेळेस मी मुद्दाम, कारण छान असतो काळा गूळ आणि पोळ्यांसाठी म्हणतात की काळा गूळच चांगला असतो. तर गावाला जाताना जो मी गूळ घेतलेला तो काळा नव्हता होळीसाठी, आणि तो होता चिक्कीचा का कसला गूळ होता आणि मला माहीतच नाही. आणि तो ना अक्षरशः वरुट्यानं ना एवढा जोरजोरात फोडत होतो तर फुटतच नव्हता, एवढा तो कडक गूळ होता. आणि असं वाटलं की उगाच तो गूळ नेला. तर माझी नणंद म्हणते की असला गूळ कधीच घ्यायचा नाही, काळा गूळ वगैरे असतो तोच घ्यायचा पोळ्याला. मग आता ह्यावेळेस मी काळाच गूळ घेतलेला पोळ्यासाठी, तो लगेच चिरला, पण खिसला तरी आपण लगेच खिसतो, कडक अजिबात नसतो तो हा काळा गूळ. आणि माझं लगेच का कटिंग करून पण झाला गूळ, म्हणजे एकदम बारीक मी का काप केलेलं त्याचं, तर लगेच खूप छान असा बारीक पण झाला. आणि त्या चिक्कीचा गुळ जो आपला दिसतो असा लालसर वगैरे तो घ्यायचाच नाही, तो चिक्कीसाठी वगैरे असतो तो गूळ, पण हे मला माहीत नव्हतं. तर आता एका साईडला ठेवली ही डाळ व्हायला आणि इथे आता करते मी आमटीला फोडणी देते. तर हे बाकीचे सगळे झोपले होते आणि मी पाणी तापवून ठेवलेलं, तर कोणच उठत नव्हतं.
तर यावेळेस मी म्हटलेलं पोळ्या आणि आमटी हे ते सगळं माझ्या नंदाच्या, म्हणजे मी होळीला बघितलेलं माझ्या नंदानी कसं केलेलं, तर तसं बनवायचं आणि तसंच मी केलेलं.
किती वेळा आवाज दिला तरी कोणीसुद्धा उठलं नाही. तर म्हटलं आपलं आपलं उरकून घ्यावं.
पीठ वगैरे पण सेम त्यांनी मळलेलं तसंच मळलेलं.
तर आता इथे करते मी आमटी.
आणि म्हणले ह्यांना लय पोळ्या आवडतात ना त्यांच्या हातच्या, तर बघूया करून आपण पण आपल्याला जमतात का. तर सेम मी तसंच फॉलो केलेलं आणि त्यांनी जशी आमटी केलेली तशीच मी दरवेळेस नुसतं लसूण खोबरं आणि कोथिंबीर चा मसाला घालते, तर त्या पण तेच करतात, पण फक्त खोबरं भाजून घेतात. तर सेम मी तसंच केलेलं, खोबरं भाजून घेतलेलं आणि मग मसाला बनवलेला आणि लसूण एक्स्ट्राचा फोडणीला देतात. तर मग सेम तसंच केलेलं आणि आमटी पण खूप छान झालेली, खूप म्हणजे खूपच. आणि ह्यांची पण क ह्यांचा पण रिप्लाय म्हणजे चांगलाच आलेला की पोळ्या चांगल्या झाल्या ते एकदम म्हणले की छान झाल्यात पोळ्या. तर मी त्यांना पण म्हणलं की तुमच्या आक्कासारख्याच करायचा प्रयत्न केला आहे मी, तर ते म्हणले की मस्त झाले ते. तर पुरण वगैरे नंतर शिजलं, नंतर मी गरम गरमच बघा हे करायला घेतले बारीक करायला, कारण गरम गरम लगेच होतं. आणि हे पण मला माहीत नव्हतं, मी आधी काय करायचे थोडंसं थंड होऊन द्यायचे आणि मग करायचे. तर ह्यावेळेस फक्त गरम गरमच करायला घेतलेलं, कारण होळीला पण माझ्या नंदनं सांगितलेलं की गरम गरमच कर तरच लगे पटकन होईल. तर तेव्हा पण माझं लगेच झालेलं आणि मग त्याच्यामुळे मी आत्ता पण गरम गरम करायला घेतलं. आणि त्या आराध्याला किती वेळा आंघोळ कर आंघोळ कर म्हणून ओरडत होते आणि काहीतरी झालं होतं तर मी तिच्यावर ओरडत होते. तर ह्यांना पण सुट्टी होती, तर हे ग जाणार होते ऑफिसला, पण अचानक कॅन्सल केलं आणि हे उठले फार खूप उशिरा उठले अकराला. नंतर मग त्यांनी आंघोळ वगैरे केली, नंतर मग आम-, आम्ही गुढी उभारली. तर बघा आमची साधीसुधी आपली गुढी. तर इथं कसं आहे एवढी जागा वगैरे नसते गुढी वगैरे, आपल्या गावाला कसं वेगळं पडतं आणि इथं कसं खिडकीमध्ये वगैरेच अशी गुढी उभी करावी लागते, कारण एवढी जागाच नसते गुढी उभी करण्याजोगी किंवा एवढ्या मोठ्या काठी वगैरे काहीच नसतं. तर एकदम छोटी काठी आहे बघा, त्यालाच आम्ही दरवर्षी असंच करतो, खिडकीला वगैरेच असं गुढी उभी करतो. तर इकडं स-, सेम सगळे तसेच करतात, सगळ्यांची गुढी ही खिडकीच्या बाहेर वगैरेच असते. तर इथं माझी पूजा वगैरे चाललेली करायची. तर इथं बाजूच्या मुलीला मी सांगितलेला व्हिडिओ काढायला, तर ती काढत होती आणि मी तिला आडवा मोबाईल ऑन करून दिलेला, कारण व्हिडिओसाठी मला पाहिजे होता. तर ती शेजारच्या म्हणत होत्या की अगं तू आडवा मोबाईल पकडला आहेस, तू उभा पकड, असं त्यांचं चाललेलं. त्याच्यामुळे मग परत तिने असा केला, फिरवला वाटतं, त्याच्यामुळे असा व्हिडिओ आलाय बघा.
तर एवढं काय मी तयार झाले नव्हते, कारण वेळच नाही मिळाला. सगळं आपण एकट्यानंच, एकटं माणूस असल्यानंतर माहिती आहे कसं असतं ते, गडबड सगळी होऊन जाते. किती पण आपण लवकर उठलो, काय पण केलं तरी पण गडबड ही होतेच. तर नॉर्मली आपली मी साडी वगैरे नेसली आणि फक्त आंबाडा घातला आहे सिम्पल असं, म्हणजे फक्त गजरा गुंडाळला त्याला आणि नॉर्मल पावडर फक्त लावलेली आणि लिपस्टिक लावलेली आणि नॉर्मली आपली पटकन मी दहा मिनटात तयार झाली आणि आम्ही गुढी उभारली. तर बघा पूजा वगैरे झाली आहे माझी आणि पोळ्या करायच्या बाकी होत्या. तर असा सिम्पल असा माझा गुढीपाडव्याचा मेकअप होता. तर सण वगैरे असलं आणि कोण घरात नसलं बाकीचं तर सगळं काय आपल्यालाच करावं लागतं आणि त्याच्यामुळे स्वतःसाठी एवढा काही वेळ देता येत नाही. तर नॉर्मल बघा मी फक्त आंबाडा रेग्युलर जसा बांधते तसा बांधला आणि त्याला गजरा लावला आहे, जो जो खोटा गजरा जो मिळतो तो. तर आणि लिपस्टिक लावलेली बस एवढंच. तर गुढी वगैरे उभारल्यानंतर मग आता मला फक्त पोळ्या करायच्या बाकी होत्या आणि भात करायचा होता. भात आणि पोळ्याच राहिलेल्या, बाकी सगळं झालेलं. तर यावेळेस मी जसं बोलले तुम्हाला की मी माझे नणंद जशी करते पोळ्या तशाच सेम मी करणार होते. तर त्या बघा असंच करतात. मी होळीच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवलं होतं त्यांचं का अशा पीठ त्या चेचून घेतात, तर सेम मी तसंच करत होते. तर तेच चाललंय आता माझं सेम हे करायचं. तर मी याच्या आधी कधीच अशा पोळ्या केल्या नव्हत्या, ही फर्स्ट टाईम आहे माझं की अशा मी पोळ्या करते. नाहीतर नॉर्मली आपण जसं पीठ वगैरे मळतो, थोडा वेळ भिजत ठेवतो नंतर पोळ्या करतो, तशाच मी केलेल्या आहेत. तर ही माझी फर्स्ट टाईम आहे अशा पोळ्या बनवायची. तर इथे घेतल्या मग पोळ्या लगेच लाटायला घेतल्या, कारण नैवेद्य पण दाखवायचा होता. आणि गॅस खाली घेतला कारण किचन एवढं छोटं आहे ना, त्याच्यावर सगळं व्यवस्थित काय बसणार नाही. पुरण पुरणाचं पातेलं पीठ वगैरे काहीच बसत नव्हतं, त्याच्यामुळे शेवटी गॅस खाली घेतला मी. आणि लाटायला पण जागा राहत नव्हती, असं होत होतं प्रॉब्लेम. किचन खूप छोटं आहे त्यामुळं. तर मग गॅस खाली घेतला, प काय करणार आता, पर्यायच नाही. कारण काही जण म्हणतील की आता खाली गॅस तिथं डबा वगैरे आहे क कचऱ्याचा, पण काही म्हणजे किचन एवढं छोटं आहे आणि काय येतच नव्हतं करायला, त्याच्यामुळे पर्यायच नव्हता की गॅस खाली घेण्याशिवाय. आणि एवढा वेळ उभं राहून पण मला नाही जमत, तर त्याच्यामुळे मग मी गॅस खाली घेतला. तर बघा एका साईडला भात ठेवलेला आहे आणि या साईडला चालल्यात माझ्या पोळ्या बनवायच्या. तर पोळ्या कधीच मी अशा बनवून वगैरे ठेवत नाही, जेवढ्या लागतील तेवढ्याच बनवते. आणि संध्याकाळी म्हटलं तर संध्याकाळी परत ताज्या पोळ्या बनवायच्या, असं करायचं. एकदम अशा करून ठेवत नाही. आणि काय एवढ्या आपल्याला चांगल्या जमत नाहीत पोळ्या की आपल्या सकाळी केलेल्या पोळ्या संध्याकाळपर्यंत मऊ तशाच राहतील. तर माझ्या नंदने ज्या केलेल्या ना होळीला पोळ्या, त्या दुसऱ्या दिवशी पण एवढ्या मऊ होत्या ना, काय बोलायचंच नाही. म्हणजे अशा घेताना सुद्धा त्या तुटत होत्या, एवढ्या मऊसूद झालेल्या, खूप छान झालेल्या पोळ्या. तर म्हटलं आपल्याला काय तसं एवढं काय जमणार नाही, त्याच्यामुळं मी कधीच नाही
सकाळच्या सकाळी बनवते आणि संध्याकाळच्या संध्याकाळी. तर इथे बघा पोळी माझी फुगत होती, तर मला जरा बरं वाटलं, म्हणलं ब फुगते बाबा पोळी, निदान फुगली तरी एखादी तरी. तर चला आता पोळ्या झालेल्या आहेत आपल्या. तर बघा नैवेद्य इथं बनवला. तर असंच आमच्या इकडं छोटासाच दै नैवेद्य दाखवतात. तर यांच्या इकडं ना काय काय कर म्हणजे काय करतात, खूप मोठ्या मोठ्या जेवढ्या आपण पोळ्या करतो तेवढ्या सगळ्या पोळ्यांचा नैवेद्य वगैरे भरतात. तर आमच्या इकडे नाही, फक्त अशी छोटी पोळी केली तरी नैवेद्याला चालते. तर मी तसंच करते, छोटी पोळी केली त्याच्यानंतर लगेच नैवेद्य भरला आणि म्हणलं गुढीला आणि आपल्या देवाला वगैरे लगेच दाखवा. म्हणजे आराध्याला आणि आधीला भूक लागलेली, त्यांना जेवायचं होतं, मग त्याच्यामुळे मग मी नैवेद्य भरला आणि लगेच आपल्या गुढीला दाखवला. तर मी भजी वगैरे बनवली नव्हती, मी नाही बनवत, कारण काय होतं पोळ्या मग भज्यानंच पोट भरतं असं होतं. भजी आवडतात ह्यांना, मग भज्यानं पोट भरतं, मग पोळ्या एवढ्या कोण खात नाही, त्यामुळे भजी वगैरे नाही बनवत. तर ही आत्ताची भांडी राहिलेत, इथं ठेवले दूध तापायला, किचन क्लीन केले. इथं बघा कटाची आमटी गरम करायला ठेवली, कारण जेवायचं आता. तर किचनमध्ये ऊन यायला चालू झालं, दुपार झाली की ऊन येतेच. आराध्याचा भात इथं, इथे भात आहे, इथं दूध आहे, गुळवणी आहे आणि पापड. तर पापड आहेत आणि पोळ्या. वाजले दोन आणि आता आम्ही आत्ता जेवाय बसतोय. आ तर घेतोय जेवायला. दाखवते तुम्ही काम करताय ते. तर यांना काय व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही आणि ज्याला आवडत नाही ना त्याला घ्यायला लय मज्जा येते बघा, मला लय हसाय आले इथं. तर यांचं काम चाललं होतं ना, तर आम्ही घेतले दोन वाजता जेवायला बघा. तर कोणाकोणाकडं अशा पोळ्या खातात मला नक्की सांगा. आमच्या इकडे तर खात नाहीत, पण यांच्या इकडे खातात, त्यामुळे मला पण असं खायचं सवय लागली बघा. तर यांनी गाणी मस्त अशी लावलेली आणि काम त्यांचं चालू होतं बघा. आणि आता जेवतोय आम्ही. तर आता वाजले साडेपाच आणि मी आत्ताच लादी पुसली आहे. तर आता लादीचं पाणी पण तसंच आहे बादलीत आणि कपडे धुवायचेत अजून, भांडी घासायचे, जेवलेली आम्ही. तर मी दुपारी जेवून थोडा वेळच बसले असेल, बसले नुसते की एक जण विचारायला आली की मेहंदी काढणार का, तर मी त्यांना बोलले होते संध्याकाळी या म्हणून, आत्ता नाही मला जमणार कारण काम बाकी होतं. पण लहान मुलीच्या हातावर पण काढायची होती, दोन्ही हातांवर काढायची होती, पाठीमागं पुढं पाठीमागं पुढं असे. आणि मला काय एवढी चांगली मेहंदी येत नाही, जी नॉर्मल येते ती त्यांना मी दा माहिती आहे त्यांना. तर ते म्हणले की असू दे चालेल काढा म्हणून. आणि एक लेडीज आहे, दोन लेडीज आहेत, त्यांच्या पण हातावर काढायचे.
तर त्यांना संध्याकाळी म्हटलं या. सगळ्यांना संध्याकाळी बोलवलेलं, पण म्हटलं संध्याकाळी एवढ्यांच्या हातावर होणारच नाही, कारण एका एकाला एका हाताला म्हटलं तरी पाऊण तास अर्धा तास कमीत कमी पाऊण तास लागतोच, कारण स्लो काढते मी त्याच्यामुळं. तर मग मी म्हटलं की जाऊ दे, लहान मुलीच्या तरी हाता हाता काढते, म्हणजे तेवढंच रात्रीचं थोडं कमी होईल, कारण परत रात्रीचं पण एवढं अकरा अकरा वाजेपर्यंत बसायचं म्हणलं, कारण सकाळी पण मी जरा लवकरच उठले आणि दगदग झाली आहे. तर मग लगेच मग मी त्यांना म्हटलं की लहान मुलीच्या हातावर काढते आत्ता आणि तुम्ही संध्याकाळी या. तर त्यांना सहाला बोलवलेलं मी, पण त्यांचं ईद आहे, नॉमॅडीन येते, तर ईदचं त्यांचं काहीतरी असतं, सहाला जेवतात वगैरे ते काहीतरी. तर ते म्हणले सातला साडेसातला येईल, तर ते येणार आहेत. तर आता माझं काम राहिलेलं पटकन करून घेते आणि त्यात माझ्या मावस भावाला मी बोलवले जेवायला, तर मग तो येणार सात, काय माहिती कितीला येतोय, पण त्याला पोळ्या करायच्या आहेत, कारण मी सकाळी आमच्या पुरत्याच केलेल्या आणि म्हटलं त्याला करता येतील नंतर. तर तो स्वयंपाक करून ठेवायचा, कारण तो आल्यानंतर परत त्याला जेवायला द्यावं लागेल. तर बघा भांडी जेवलेली आता घासून घेते आणि कपडे धुवून घेते आणि मग पोळ्या करायला घेते. पोळ्या फक्त करायच्या, बाकी काय नाही, थोडासा भात करावा लागेल. तर आजचा दिवस एवढा दगदगीत गेला आहे ना, तर आता साडेपाच पण वाजलेत आणि गुढी पण काढायची आपली, उतरवायची आहे. तर हे तर झोपलेत, आता थोडं भांडी वगैरे घासते, नंतर मग गुढी पण हे करून घेतो आम्ही. तर असंच कंटिन्यू.
तर नंतर काय ब्लॉग कंटिन्यू नाही करता आला, ही दोघं खूप दमवत होती त्याच्यामुळे. तर रात्रीचे आठ वाजले. तर माझं बघा पोळ्या झालेत, भात ठेवलाय आणि शेजारच्या मुलीला दोन पोळ्या द्यायच्या होत्या, तिला पण त्या दोन पोळ्या एक्स्ट्रा काढून ठेवल्यात साईडला. आणि थोडीफार स्वयंपाकाची भांडी होती ती घासायची होती आणि हे आणि मीच राहिलेलो दोघंजण जेवायचो. तर आज दिवस खूप ह्याच्यामध्ये कामामध्ये आणि हेक्टिक गेला, त्याच्यामुळे डोकं पण जरा दुखत होतं. तर आज दिवसभर मी साडीमध्येच सगळं कामं केलेत. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा, आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. Bye bye.